तुम्हालाही छातीत जळजळ, डोकेदुखी असा पित्ताचा त्रास होत असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी आहारात कोणत्या गोष्टी इन्क्लूड करू शकतो हेच बघणार आहोत. ज्या ज्या लोकांना पित्ताचा त्रास होतो त्या त्या लोकांनी आहारामध्ये कडू रसाच्या गोष्टींचा समावेश जरूर करावा, जसे कारळे किंवा कारलं, मुळा, मेथी, कडू पडवळ अशा भाज्या. त्याचप्रमाणे काळ्या मनुका सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने सुद्धा पित्त कमी होते. पित्त कमी करण्यासाठी कोकम सरबत, पेठा, फळांमध्ये डाळिंब किंवा आवळा यांचाही उपयोग करता येतो. सकाळी रिकाम्या पोटी साळीच्या लाह्यांचे पीठ खडीसाखर आणि मधाबरोबर घेतले असता त्यांनीही पित्त कमी होते. या सगळ्या गोष्टी आवर्जून करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याच पद्धतीने तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कशाविषयी माहिती ऐकायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.